भेसळ नाही होऊ दिली. जी मतभिन्नता होती ती बाळासाहेबांनी पण आणि सुशील कुमारजींनी पण न लपवता सगळ्यांसमोर मांडली आणि मैत्री पण जपली. हल्ली कोणाला मित्र म्हणायचं.
उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपा म्हणजे काही ब्रह्मदेव नाही. भाजपा म्हणेल तेच हिंदुत्व, भाजपा म्हणेल तोच देशप्रेमी आणि भाजपाच्या विरोधात बोलणारा देशद्रोही असं नाही. मोदींना मी सांगू इच्छितो की नकली शिवसेना जे काही आम्हाला हिणवत आहात तसं म्हणायला ती तुमची डिग्री नाही. ४ जूनला तुम्हाला महाराष्ट्राच्या मतपेट्या उघडल्यानंतर कोण असली कोण नकली ते समजेल. आज सोलापूरचे प्रश्न आहेत, राज्याचे प्रश्न आहेत, त्याकडे लक्ष कुठे आहे? प्रणितीचाच आवाज लोकसभेत पाठवायचा आहे हे विसरू नका, असंही उद्धव ठाकरे सोलापूरच्या सभेत म्हणाले. हल्ली कुणाला मित्र म्हणायचं म्हणजे पाठ सांभाळावी लागते, कारण हल्लीचे मित्र हे पाठीवर वार करणारे आहेत. आजच तुमच्याकडे भाकड जनता पक्षाचे नेते येऊन गेले. शिवसेना प्रमुख त्यांना कमळाबाई म्हणायचे. कमळाबाईचे नेते नरेंद्र मोदी येऊन गेले. सध्या ते महाराष्ट्रभर आणि देशभर फिरत आहेत. लोकांच्या कोपराला गूळ लावण्याचं काम जोरात सुरू आहे. कोपराला गूळ लागला की धड चाटताही येत नाही आणि काढताही येत नाही, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. वापरा आणि फेकून द्या ही यांची नीती आहे. 2014 मध्ये देशात पंतप्रधान झाले, ऑक्टोबरमध्ये युती तोडून टाकली. त्यामागचं कारण काय होतं? 2019 मध्येही पंतप्रधानपदी बसले तेव्हाही अमित शाह यांना वचन सांगितलं होतं. मी माझ्या वडिलांना म्हणजेच बाळासाहेबांना शब्द दिला आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री करणार. त्यांनी मला वचन दिलं होतं. मात्र नंतर अमित शाह यांनी शब्द मोडला. अशा प्रकारे वापरा आणि फेका ही भाजपाची नीती आहे, असं म्हणत मोदी आणि अमित शाह यांच्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली. कालपर्यंत आमचं प्रेम अनुभवलं, आता मशालीची धग काय ते बघा. मशालीच्या धगीमध्ये तुमचं कमळ कसं कोमेजतं ते बघा. तुम्ही कोण आम्हाला प्रमाणपत्र देणारे? शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा तुम्ही कुठे होतात? तुम्ही कुठेतरी हिमालयात किंवा कुठेतरी रेल्वे स्टेशनवर असाल. शिवसेना प्रमुखांनी कठीण काळात तुम्हाला सांभाळलं. अटलजींनी केराच्या टोपलीत गेला असतात तर 10 वर्षे भोगायला मिळाली नसती. 48 पैकी 42 खासदार दिले होते. शिवसेना बरोबर होती त्यामुळे त्या तख्तावर बसला होतात. आता त्या तख्तापर्यंत आम्ही तुम्हाला पोहोचू देणार नाही, असंही ठाकरे म्हणाले.
त्यावेळेला मी कोणासाठी आलो होतो तुम्हाला माहिती आहे. आणि आज जे आलो ते त्यांना गाडा म्हणून सांगायला आलेलो आहे. शिंदे साहेब, आपण बाळासाहेबांची आठवण काढली आणि तुम्हालाही कल्पना असेल की सुशील कुमारजी आणि आपले बाळासाहेब हे अतिशय जवळचे मित्र. या दोघांनी एक पथ्य जरूर पाळलं की राजकारण आणि आपली मैत्री यांची भेसळ नाही होऊ दिली. जी मतभिन्नता होती ती बाळासाहेबांनी पण आणि सुशील कुमारजींनी पण न लपवता सगळ्यांसमोर मांडली आणि मैत्री पण जपली. हल्ली कोणाला मित्र म्हणायचं पाठ सांभाळावी लागते, कारण हल्लीचे मित्र हे सगळे पाठीत वार करणार आहेत. आजच तुमच्याकडे भाकड जनता पक्षाचे नेते येऊन गेले, बरोबर आहे ना? कारण शिवसेना प्रमुख त्यांना काय म्हणायचे? कमळाबाई. आणि कमळाबाईचे एक नेते नरेंद्र मोदीजी येऊन गेले. सध्या सगळीकडे फिरतायत, महाराष्ट्रभर फिरतायत, देशभर फिरतायत आणि लोकांच्या कोपऱ्याला गूळ लावण्याचं काम जोरात चालू आहे. 14 सालापासून कोपऱ्याला गूळ लावतायत. आता कोपऱ्याला गूळ कसा लागल्यानंतर काय होतं, धड चाटता पण येत नाही आणि गुळ म्हटलं ती काढता पण येत नाही. 14ला लावला होता 19चा गूळ, 19ला लावला 24चा, आता डायरेक्ट 2047. आज ते जे काय बोलले त्यांच्याबद्दल मी बोलणार आहेच नाही. नकली सेना बोलल्यानंतर मी काय सोडतोय असं वाटलं काय त्यांना?